मंडळी, नोव्हेंबर महिन्यात झालेल्या राज्यातील विधानसभा निवडणुकीत भाजप प्रणित महायुतीला दणदणीत विजय मिळाला. त्यानंतर सत्ता स्थापन होईपर्यंत अनेक घडामोडी घडल्या. बहुमत मिळून सुद्धा अथक प्रयत्नानंतर राज्यात महायुतीचं सरकार आलं. यानंतर गेल्या दोन महिन्यात महायुतीमधील छोटे मोठे रुसवे फुगे सोडत राज्य सरकारचा कारभार सुरळीत सुरू झाला. मात्र गेल्या दोन महिन्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व शिवसेना ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांच्यातील वाढती जवळीक पाहता नक्कीच पडद्यामागं काहीतरी घडतंय का अशी चर्चा रंगली आहे. या चर्चेला आणखी बळ मिळण्याचं कारण म्हणजे उद्धव ठाकरे आणि भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटील नुकतेच एका लग्न सोहळ्यात भेटले. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये गप्पा रंगल्या. त्यावेळी चंद्रकांत पाटील यांनी शिवसेना आणि भाजपच्या युतीबाबत सूचक विधान केल्यानं पुन्हा एकदा युतीच्या चर्चा रंगल्या आहेत. त्यातूनच महाराष्ट्रातील बदललेलं हे राजकारण भविष्यात कोणत्या दिशेने जाणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. तोच दुसरीकडं राज्याचे सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsath यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत केलेल्या एका वक्तव्यानं राज्याच्या राजकारणात पुन्हा भूकंप होणार का अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. आता शिरसाट यांनी काय वक्तव्य केलं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व शिवसेना ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांच्यातील जवळीकता कशी वाढत आहे याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडल्यानंतर नागपूर येथील हिवाळी अधिवेशनास उपस्थित राहिलेले शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यांचं अभिनंदन केलं होतं. त्यामुळं विधानसभा निवडणुकीपूर्वी एकमेकांवर आरोप करताना झालेले मतभेद विसरून त्यांनी ही भेट घेतल्यानं त्यावेळेपासूनच शिवसेना आणि भाजप हे भविष्यात एकत्र येतील अशी चर्चा रंगली होती. फडणवीस यांच्यावर महाराष्ट्र द्वेष्टे अशा प्रकारची टीका केली जात असतानाच आता त्यांचा उल्लेख देवाभाऊ म्हणून करत उद्धव ठाकरे नेमकं शिंदे गटाला टेन्शन देतात की काँग्रेसला इशारा याची चर्चा जोरात रंगली आहे. यानंतरच्या काळात ठाकरे फडणवीस यांनी एकमेकांवर टीका करणं टाळलं आहे. तर दुसरीकडं मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माजी मंत्री aditya thakrey यांनी दोन वेळा भेट घेतली. त्यामुळेही अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. त्यावेळेपासूनच भाजप व ठाकरे गट कुठंतरी भविष्यात एकत्र येतील का अशा स्वरूपाच्या चर्चा देखील रंगल्या होत्या. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर नवीन वर्षाच्या सुरुवातीला गडचिरोली दौरा केला. नक्षल प्रभावग्रस्त या भागात फडणवीस यांनी दौरा करून एक आदर्श निर्माण केल्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा स्वागत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलं होतं. त्यामुळं पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजपमधील वाढत्या जवळीकतेबद्दल चर्चा रंगली होती. त्यावेळेस ठाकरे गटाचे प्रवक्ते sanjay raut यांनी देखील नक्षल प्रभावग्रस्त या भागात केलेल्या फडणवीसांच्या दौऱ्याचं तोंड भरून कौतुक केलं होतं. तर दुसरीकडं शिवसेनेच्या मुखपत्रातून फडणवीस यांच्यावर स्तुतीसुमनं उधळत असताना देवाभाऊ म्हणून कौतुक करत त्यांच्यासाठी पायघड्या अंथरल्या जात असल्याची चर्चा होती. त्यामुळंच सर्वांचं लक्ष येत्या काळात नवीन वर्षात नवीन समीकरण जुळणार का याकडे लागलं आहे. महाराष्ट्रातील राजकारणात गेल्या तीन चार वर्षांपासून टोकाच्या आरोप प्रत्यारोपांमुळे राजकीय वातावरण गढूळ झालं होतं. परंतु आता राज्यातील राजकारण बदलण्याचे संकेत मिळत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनातून झालं. त्यानंतर उद्धव ठाकरे आणि sanjay raut यांनी देखील फडणवीस यांचं कौतुक केलं.
हे सर्व घडत नाही तोच यानंतर रा चारच दिवसांपूर्वी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि भाजपचे ज्येष्ठ मंत्री चंद्रकांत पाटील हे एका लग्न समारंभात भेटले होते. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये गप्पा रंगल्या आणि हास्य विनोदही झाले. त्यावेळी ठाकरे गटाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी युती कशी होईल मिलिंद नार्वेकर यांनी युती कधी होईल असा मिश्किल सवाल चंद्रकांत दादांना केला होता. त्यावर चंद्रकांत दादांनी मिश्किलपणे उत्तर देत तो माझ्यासाठी सुवर्ण क्षण असेल असं सांगितलं. त्यामुळं भाजप आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र येणार का अशी चर्चा रंगली आहे. ही चर्चा सुरू असतानाच sanjay raut यांनी पुढच्या घडामोडी काय असणार हे आम्हाला माहीत आहे असं सांगत या चर्चांना आणखी हवा दिली आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा उलथापालथ होणार का अशी चर्चा रंगली आहे. चंद्रकांत दादांनी ज्या भावना व्यक्त केला त्याबाबत आमच्या काय भावना आहेत याचं उत्तर आम्ही योग्य वेळी देऊ. सध्या आमच्याकडे युतीची कोणतीही चर्चा नाही. आमच्या बैठकीत तो विषय निघत नाही, पण भविष्यात काय होईल याचं उत्तर माझ्याकडे नाही. मात्र पुढच्या घडामोडी काय घडणार आहेत याची पूर्ण कल्पना आम्हाला असल्यानं आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत असं सूचक विधान sanjay raut यांनी केलं. असं सूचक विधान sanjay raut यांनी करत युतीच्या चर्चांना बळ दिलं. चंद्रकांत पाटील हे नेहमीच शिवसेना भाजप युतीचे समर्थक राहिले आहेत. शिवसेना आणि भाजपची जी जुनी पिढी होती त्यांनी एकत्र काम केलं, त्यापैकी चंद्रकांत पाटील हे एक आहेत. आता भाजपमध्ये हौशे नवशे आणि गवशे आहेत, त्यांना शिवसेना भाजपच्या पंचवीस वर्षाच्या युतीचं महत्त्व समजणार नाही अशी टीका करत sanjay raut यांनी निशाणा साधला होता. त्यातच फडणवीस यांनी लग्न समारंभात भेट झाल्यानंतर युतीबाबत चर्चा होत नसल्याचं सांगत या चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केला होता. परंतु या सर्व रंगलेल्या चर्चांवर दुराळा बसण्याच्या आधीच शनिवारी पुन्हा एकदा शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी वेगळाच बॉम्ब टाकला. शिंदेंचे विश्वासू मंत्री मानल्या जाणाऱ्या संजय शिरसाट यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये दोन्ही शिवसेना जोडण्याची भाषा केली. ते म्हणाले, आता जोडण्याची वेळ आली आहे. ते म्हणाले की आता जोडण्याची वेळ आली असून अद्याप दोघांमधील अंतर वाढलं नाही, त्यामुळं दोन्ही शिवसेना जोडता येतील. वरिष्ठ फळीतल्या नेत्यांनी पुढाकार घेतला तर हे होऊ शकतं, कारण माझ्यासारख्या प्रत्येक शिवसैनिकाला वाटतं की आम्ही एकत्र आलं पाहिजे. दोन्ही पक्षात जे अंतर वाढत आहे ते वेळीच थांबवलं नाही तर भविष्यात दोन्ही पक्ष वेगवेगळ्या ठिकाणी जातील. त्यामुळं आता जोडायची वेळ आहे, कारण आता दोन्ही पक्षात एवढं अंतर नाही की ते एकत्र येऊ शकणार नाहीत. शिरसाट यांच्या वक्तव्यानंतर ठाकरे आणि शिंदे हे दोघं एकत्र येणार का याची जोरदार चर्चा सुरू झाली. मात्र शिरसाट यांचे सूर का बदलले आहेत याचं कारण माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी दिले. ते म्हणाले, भाजप एकनाथ शिंदेंना वेगळं करत आहे, या भीतीतून संजय शिरसाट यांनी गुगली टाकली असावी. तर दुसरीकडं भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी संजय शिरसाट यांनी युतीबाबत कोणतंही भाष्य करू नये, त्याबाबतचा सर्व निर्णय वरिष्ठ पातळीवरील नेते घेतील असं स्पष्ट केलं. तसंच यानंतर खुद्द संजय शिरसाट यांनी आपल्या वक्तव्याचा विपर्यास केला जात असल्याचं म्हणत आता दोन्ही शिवसेना एक होणे शक्य नसल्याचं म्हटलं आहे. मात्र या सर्व चर्चेअंती गेल्या काही दिवसांपासून राज्यातील राजकारण का बदलत आहे असा प्रश्न सर्वांनाच सतावत आहे. काही दिवसांपूर्वी uddhav thakrey यांच्याकडून फडणवीस यांचं झालेलं कौतुक आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन करण्यात आला आहे का असा प्रश्न पडला आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाला जोरदार फटका बसला होता.
त्यामुळं येत्या काळात भाजपसोबत संबंध चांगले निर्माण करण्याचा हा शिवसेना ठाकरे गटाचा प्रयत्न दिसत आहे. बदललेलं हे राजकारण आगामी युती आणि आघाडीचे संकेत आहेत का, हे भविष्यात स्पष्ट होणार आहे. त्यासाठी आणखी काही दिवस वाट पाहावी लागणार हे मात्र नक्की. या एकंदरीत युती कारणावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.